श्री स्वामी समर्थ, जय जय Swami Samarth. चला तर मग आज आपले विषय आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण खूप सेवा करूनसुद्धा आपले प्रश्न सुटत नसतील, समस्या सुटत नसतील तर ह्याचं काय कारण आहे आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून लाईक करा, म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग आपल्या समस्या आहेत म्हणूनच आपण Swami Seva करत असतो, आपल्या महाराजांची सेवा करतो, पण हे आपल्याला फळच मिळत नाही. खूप सेवा करतो, ह्याचं कारण समजत नाही. तर ह्याचं कारण आहे आपल्या देवाऱ्यात देवाऱ्यातले देव आपण तपासून तुम्ही घेऊ शकता. देवाऱ्यामध्ये आपल्या देव देवघरामध्ये स्वामीचे अधिष्ठान केल्यास प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्यास मिळू शकतात, नवे मार्ग सापडू शकतो. तर आपल्या हातात एक माणूस एक संसार उभा करण्याची सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांनी गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेली आहे. नवीन श्री स्वामी समर्थ सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोत तातडीने घरात आणून घेऊन ती देवाऱ्यात मध्यभागी ठेवावी आणि दर गुरुवारी साडेदहाच्या आत स्वयंपाक करून गोडधोड नैवेद्य दाखवून पंचोपचार पूजा करून आरती म्हणावी आणि नित्य सेवा पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील नैवेद्यासाठी एवढे काही कडक नियम नाही, फक्त घरात कुणी जेवणाच्या आधी नैवेद्य दाखवावा किंवा बाजूला काढून नंतर दाखवलं तरीही चालेल. प्रत्येकाने अकरा माळी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करावं आणि माळ नसल्यास वीस ते वीस मिनटं जप करावा. तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांचे क्रमांकानुसार वाचावे. सकाळी वेळ मिळाली नाही तर दिवसभरात केव्हा बी आपण वाचू शकता, पण खंड पडू देऊ नये. नैवेद्य दाखवताना अनामिके पा आपल्या अनामिकेने पाण्यात भरीव चौकोन मंडळ करून त्याच्यावरती नैवेद्याची ताट ठेवावी. नैवेद्य दाखवण्यापूर्वी स्वामींना मुजरा करून नैवेद्य दाखवावा. नैवेद्य नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्यामध्ये तुळशीचे पानं टाकावे. ओम प्राणाय स्वाहा म्हणून तीन वेळेस पाणी फिरवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम आपनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वम नैवेद्यम समर्पयामी. तुम्हाला हे मंत्र जर येत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून घ्या नैवेद्य दाखवण्याचे मंत्र, तर हे तुम्हाला सहज भेटून जाईल. हा मंत्र म्हणून त्या नैवेद्याच्या ताटाभोवती तुळशीपत्र घेऊन तीन वेळेस पाणी फिरवून हा मंत्र म्हणून ते तुळशीपत्र स्वामी महाराजांजवळ ठेवून द्यायचं आहे.
रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजापुरताच भात करून दूध भात याचा नैवेद्य आपण दाखवू शकता किंवा पोहे यांचा ने किंवा आपण महाराजांना दूध आणि साखर ह्याचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवताना देवाऱ्यातील निरंजन जळत असावी आणि अगरबत्ती लावून ठेवावी. तसेच इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. महाराजांची सेवा सुरू असल्याशिवाय केवळ जप पारायण करून फलप्राप्ती होते होत नाही. बाहेर महत्त्वाच्या कामास जा अथवा नित्यनेमाने नोकरी धंद्यास जाताना महाराजांना तीन वेळा मुजरा करून उंबरा ओलांडून आपण आपल्याला जायचं आहे. महाराजांना नमस्कार करून महाराजाला माझ्यासोबत चला म्हणून महाराजांना सोबत घेऊन आपल्याला घरच्या बाहेर पडायचे आहे. बाहेरून घरात आल्यावर प्रथम हातपाय आपल्याला धुवायचा आहे. मग महाराजांना नमस्कार करून तीन वेळेस मुजरा करून आपल्याला इतर कामाला सुरुवात करायची आहे. रोज झोपण्याच्या अगोदर घरात श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करून नंतर आपल्याला झोपायला जायचं आहे. सकाळी उठल्यावर सुद्धा महाराजांना मुजरा करायचा आहे. कुटुंबातील विविध व्यक्तींनी संकल्प करून सगळ्या व्यक्तींनी संकल्प करून एकशे आठ श्री स्वामी समर्थच्या स श्री स्वामी चारित्र सारामृतांचे पारायण करायचे आहे एकशे आठ. आणि घरच्या सगळ्या सदस्यांनी मिळून बारा लक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आपल्याला करायचा आहे. आपल्या सगळ्या समस्या निवारण होतात आणि अगर समस्या निवारणासाठी मार्ग आपल्याला सापडत असतो. अगरबत्ती लावून केलेल्या जपाची रक्षा अनामिकेने कपाळी सर्वांनी लावावी आणि त्या रक्षेचा वापर खाण्यात पिण्यात घरात व थोडीशी रक्षा खिशात पाकिटात ठेवावी. असे केल्याने सुद्धा स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. सेवेकरांनी गुरुमाऊली म सेवेकरांना गुरु गुरुमाऊली म्हणत असतात. महिन्या काठी दहा सेवेकरी तरी आपल्याला घडवायचे आहे. स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी दहा सेवेकरी तरी आपल्याला घडवायचे आहेत. आपण ह्या असे स्वा हा स्वामी संदेश दहा जणांना पाठवायचा आहे, कारण या मार्गातील ही मूळ सेवा असून वरील आपल्याला व सगळे प्रश्न सहज सुटतात आणि अनेकाचा असा अनुभव आहे. जर आपण स्वामी सेवेकरी घडले घडवले आणि त्यांच्या जीवनातल्या समस्या कमी झाल्या ते Swami Seva करत असतात आणि Swami Seva आपण घडवलो म्हणून त्याचं पुण्यसुद्धा आपलं लागतं. म्हणून वर्षातून दहा तरी स्वामी स्वामीचा संदेश आपल्याला पाठवायचा आहे. मी म-, नेहमी तुम्हाला म्हणत असते की माझं व्हिडिओ हा शेअर करा, म्हणजे मी तुमच्यासाठी Swami Seva माहिती सांगत आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ दुसऱ्यांच्या ग्रुपमध्ये शेअर करता, तर स्वामी महाराजांची जर तुम्ही शेअर केलेला व्हिडिओ पाहून जर Swami Seva केली तर ते पुण्यसुद्धा तुम्हाला भेटतं. म्हणून आपण स्वामी महाराजांचा हा संदेश, गुरुमाऊलीचा हा संदेश प्रत्येक जनाजनापर्यंत पोहोचवायचा आहे. स्वामी सेवेकरी घडवायचे आहेत. स्वामी सेवेकरी घडून त्यांच्या जीवनातल्या समस्या आपल्याला संपवायच्या आहेत. स्वामी सेवेकरी घडवणं म्हणजे हाच उद्देश आहे, त्यांच्या जीवनातल्या समस्या सोडवायच्या आहेत. Swami Seva केल्याने जीवनातल्या सगळ्या समस्या सहज सुटू शकतात. म्हणून ह्या नियमाने नित्यसेवा केल्याने आपल्याला कोणतेही समस्या राहत नाहीत. ज्या घरात देवघर नाही तो देवघर स्मशान समजलं जातं आणि आपण जे काही कार्य करतो ते ईश्वरच्या साक्षीनेच हा संसार आपला चाललेला असतं. खऱ्या अर्थाने चतुर्भुजाचा संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो आणि तेव्हा म्हणजे ईश्वर ईश्वराचा अधिष्ठान आपल्या संसारात नसतो, तो चतुर चतुर्भुजाचा म्हणजेच पशुतुल्य संसार ठरतो. म्हणून आपलं देवाराचे अस्तित्व देवा देवघर अस्तित्वात आपल्या घरात सुख शांतीसाठी आवश्यक आहे. कुटुंबाने सर्व नित्य जीवनामध्ये ईश्वर साक्षीनेच चालतं, म्हणून आपल्या देवघरामध्ये देव देवघर आवश्यक असायला पाहिजे. देवाऱ्यात कमीत कमी देवमूर्ती आणि फोटो असायला पाहिजे. देवाऱ्यात कुलदेवीचं टाक, आगर मूर्ती, इष्टदेवता आणि लंगडा बालकृष्ण, नंदीशिवाय शंकराची पिंड काळ्या पत्थराची किंवा पंचधातूची असावी आणि डाव्या सोंडाचा गणपती पितळेचा आगर चांदीचा असावा. देवाऱ्यात एकाच प्रकारचे दोन देव न नको, एकाच देवाची मूर्ती व फोटो चालेल, पण कुलदेवीशिवाय दुसरी भिन्न देवी चालेल, पण दोन देवीपेक्षा जास्त देवी देवघरात नसावेत. यंत्र दोन किंवा तीन असावेत. बुडतीचे देव आपल्या देवघरामध्ये कधीही पुंजू नये. नवीन देव करून घ्यावेत. भगवान शंकराच्या फोटो आगर मूर्तीला पुंजू नये, कारण भगवान शंकराची शंकराने सांग सगुण रूप स्मशानामध्ये तांडव नृत्य स्वरूपात मानलं जातं आणि संसाराच्या मा संसारिक माणसाला संसारी माणसांनी मूर्तीपूजा देवाऱ्यात करू नये, कारण भविष्यात त्या कुटुंबाचा वंशखंड होण्याची शक्यता असते. देवाऱ्यात शनीची मूर्तीसुद्धा नसू नये. देवाऱ्यात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. एकाच प्रकारचे दोन देव असेल तर त्यापैकी एकही देव काम करत नाहीत. देव देवाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण शिवताशिवाय पळवणूक कडक असते आणि नित्यपूजेत न ठेवता देवघरात उंचावर फोटो असला तरी चालेल. कालभैरवनाथाचा फोटो मूर्ती देवा देवाऱ्यात पूजू नये. ते यम आहेत व स्वभाव कडक आहे. देवाऱ्यात उंचावर फोटो लावला तर चालेल. देवाऱ्यातील पूजेची मूर्ती तीन इंचापेक्षा कमी असावी. भंगलेले, म मसी लागलेले देव तात्काळ बदलावेत. सापडलेले व बक्षिसात मिळालेले देव देवाऱ्यात पुजू नयेत. गुरु शिष्याची पू पूजा देवा देवाऱ्यात करू नये. शिष्याचा कोप होतो. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या घरात देवाऱ्यात पितर असावेत. दे देवाऱ्यात मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबातील शोभा करतात आणि देवा देवाऱ्यात सक सकाळ संध्याकाळ नित्याने जेवणाचा नैवेद्य दाखवावा. देवाऱ्यात ईशान्य कोपऱ्यात देवारा ईशान्य कोपऱ्यामध्येच असावा आणि देवाऱ्यामध्ये दिवा लावताना आग्नेय दिशेमध्ये दिवा तेलाचा दिवा लावावा. देवघरामध्ये देवाची पूजा करण्याच्या पूर्वी आपण दिवा आणि अगरबत्ती लावूनच पूजा करायची असते. आपण काय करतो की देवाऱ्यामध्ये देव काढतो आणि पूजा करायला सुरुवात करतो. बसायला आसन घ्यावं आणि सगळे पूजेचे साहित्य जवळ पाणी घ्यावं, तामण घ्यावं आणि दिवा लावावा अगोदर, मग अगरबत्ती लावावी आणि दिवाच्या अगरबत्तीच्या साक्षीनेच आपण देवाची पूजा करायची असते. आणि तुपाचा दिवा हे आपल्या डाव्या हाताला लावायचा, डाव्या ला हाताला तुपाचा दिवा लावायचा आहे, उजव्या हाताला तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि रोज सकाळ संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये देवांची आरती करायची आहे, महाराजांची आरती करायची आहे. साडेदहाच्या आत <clears throat> स्वयंपाक करून नैवेद्य दाखवून महाराजांची आरती आवर्जून करावी. असे केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात, सगळ्या समस्या आपल्या दूर होतात. जर Swami Seva करून सुद्धा आपल्याला समस्या सुटत नसेल तर हे आपल्या देवघरातल्या देवाची समस्या आपल्यावरती त्या समस्या सुटण्यास बाधा घालत असतात. तर आपण आधी देवघर पहा की तुमच्या देवघरामध्ये खंडित मूर्ती नसावी आणि एकच मूर्तीचे एका देवाचे दोन मूर्त्या नसाव्यात. तर हे छोटे छोटे नियम आहेत, पण आपल्या नित्य जीवनामध्ये ह्यांचं खूप आपल्या जीवनावर प्रभाव पडत असतो. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. कशी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.